रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? सर्वांचं गौरीच्या स्वयंपाकघरामध्ये स्वागत आहे. तर वळखा बघू ही भाजी कोणती आहे आणि कुठली आहे. तर ह्या भाजीचं नाव काय आहे मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. तर ही भाजी खूप पौष्टिक आणि खूप चवीलासुद्धा छान लागते. खूप छान अशी मस्त ही भाजी आहे, रानभाजी आहे. हिचं नाव तुम्ही मला कॉमेंटमध्ये कळवा. आणि ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारच्या दिवशी नैवेद्य देण्यासाठी आणि उपवास सोडण्यासाठी ही भाजी लागते. तर ह्या भाजीचं नाव मला तुम्ही कॉमेंटमध्ये कळवा. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. आणि ह्या भाजीचं नाव नक्की कमेंटमध्ये कळवा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. भाजी आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. भाजीचे 2-2 तुकडे असे करून घेतलेले आहे. तर जुने लोक असे बोलायचे की भाजी खावा काडकाची आणि मटण खावा हाडकाचं. मी तर काय मटण खात नाही, पण जुने लोक असे बोलायचे भाजी खावा काडकाची आणि मटण खावा हाडकाचं. भाजी छान अशी धुवून घेतलेली आहे. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे मिरची. तर इथे मी 3 ते 4 मिरची घेतलेली आहे, एक लसणाची कांडी घेतलेली आहे. एकदम साधी सिंपल पद्धतीने आपण तव्यावरती भाजी बनवतो. तव्यावरची भाजी कोणाकोणाला आवडते नक्की मला कॉमेंटमध्ये कळवा. तर इथे आपण तवा ठेवून घेतलेला आहे, गॅस चालू करून घेऊया. तव्यावर एकदा भाजी नक्की करून बघा, इतकी चविष्ट आणि खूप छान लागते. तव्यावरचा पदार्थ तुम्ही कुठलाही बनवला ना तर खूप छान लागते. तर तवा आपल्याला छान असं गरम झालेला आहे. मिरची कट करून घेतलेली आहे, लसूण कट करून घेतलेली आहे. आपल्याला एकदम साधी आणि सिंपल पद्धतीने भाजी बनवायची आहे. तर इथे तवा आपण छान असा गरम करून घेतलेला आहे. थोडंसं स्टार्टिंगला तेल घालायचं आहे, 1 चमचा तेल घालून घ्यायचं आहे. थोडेसे जिरे घालून घ्यायचे, 1 चमचा जिरे घालून घ्यायचे. तुम्हाला पाहिजे तसे पद्धतीने जिरे घालून घ्यायचे. जिरे छान तडतडलेले आहेत. आपण आता मिरची आणि लसूण लगेचच घालून घेऊया. लसूण आणि मिरची लगेचच आपल्याला परतून घ्यायची आणि भाजी लगेचच आपल्याला घालून घ्यायची. मिरची आपल्याला छान परतून झालेली आहे. भाजी आहे बघा, मोठे मोठे काड्यांची अशी भाजी घेतलेली आहे. खूप छान अशी मस्त भाजी लागते, चवदार. तरी लगेच आपल्याला इथे भाजी तव्यावरती घालून घ्यायची, बिना पाण्याचीच आपल्याला भाजी खालवर करून घ्यायची. सर्व भाजी घालून घेऊया. भाजीवरती आपल्याला झाकण वगैरे काही ठेवायचं नाही, काही नाही. भाजी छान अशी खालवर करून घ्यायची, पाण्याचा सुद्धा वापर करायचा नाही इथे. तर भाजी आपण खालवर करून घेऊया. पाण्याचा वापर न करता आपल्याला भाजी अशी शिजवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने भाजी खालवर करून घ्यायची आहे. वाटलंच तर तुम्ही 2 उलटणीसुद्धा घेऊ शकता. छान अशी तव्यावरती भाजी आपल्याला परतवून घ्यायची. भाजी एकजीव होत नाही तोपर्यंत आपल्याला भाजी सारखी हलवत राहायची, खालवर करत राहायची. अशा पद्धतीने भाजी आपल्याला सारखी खालवर करत राहायची, हलवत राहायची. भाजीला इथे आपण काही शेंगदाण्याचा वगैरे काही वापर करणार नाही, दळून मिरची वगैरे काही घातलेली नाही. एकदम साधे आणि सिंपल पद्धतीने इथे आपण भाजी बनवतोय. कोणालाही चालेल आणि खूप चविष्ट आणि खूप सुंदर भाजी लागते. मी पहिल्यांदाच नाही, खूप वेळा केलेली आहे आणि तव्यावरची भाजी एकच नंबर लागते.
आता इथे मी दोन उलटणे घेतलेले आहे. अशा पद्धतीने आपल्याला भाजी परतवून घ्यायची आहे. इथं काही पाण्याचा वगैरे काही वापर केलेला नाही आपण, अजिबात बिलकुल नाही. त्याच्यासाठी अशी सारखी भाजी आपल्याला हलवत राहायची, परतत राहायची. इतकी छान अशी मस्त चवदार भाजी लागते, एकच नंबर अशी भाजी लागते. पण तुम्ही परतवताना थोडीशी काळजी घ्यायची, भाजी सारखी हलवत राहायची. ही काळजी घ्यायची की आपली भाजी खाली डागली नाही पाहिजे. पाण्याचा वापर केलेला नाही म्हणून इथे भाजी खाली करपू शकते, डागू शकते. गॅस कमी ठेवायचा आणि सारखी भाजी हलवत राहायची. चवीनुसार मीठ घालून घेऊ. स्टार्टिंगला आपण तेल कमी वापरलेलं होतं. आता मीठ घातल्यानंतर आपल्याला पुन्हा भाजीवरती तेल सोडून घ्यायचं आहे. आपण पाण्याचा वापर केलेला नाही आहे म्हणून इथे तेलाचा वापर थोडासा जास्त करायचा आहे. या भाजीला तुम्ही थोडंसं तेलाचा वापर जास्त केला तर भाजी खूप छान लागते आणि सुक्या भाजीला तेलाचं थोडंसं प्रमाण जास्त पाहिजे. आता पुन्हा आपण भाजी छान अशी खालवर करून घेऊया, छान परतून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला पुन्हा भाजी खालवर करून घ्यायची, छान परतून घ्यायची. दोन उलटणे घ्यायची, मस्तपैकी आपल्याला भाजी परतून घ्यायची. भाजी परतवायला काही जास्त वेळ लागत नाही, पण कमी गॅस ठेवायचा. आपली भाजी जास्त काडकाची म्हणून थोडीफार थोडासा वेळ लागू शकतो. तर आपल्याला अशी भाजी परतून घ्यायची, मस्तपैकी मंद आचेवर शिजू द्यायची 5-1 मिनिट. इथे आपली भाजी छान अशी मस्त परतून झालेली आहे. तर बघा भाजी किती होती आणि किती छान झालेली आहे. थोडीशी भाजी झालेली आहे, खूप असं वाटत होतं खूप भाजी होणार आहे, पण थोडीशीच भाजी झालेली आहे. तर बघा किती छान अशी मस्त आपल्याली भाजी शिजलेली आहे, एकच नंबर अशी. थोडीशी परतवून घ्यायची, म्हणजे लांब लांब पांगवून घ्यायची, म्हणजे थोडीशी अशी खरपूस आणि मस्त कडक अशी मस्त भाजी होते. तर खूप छान अशी तव्यावरची भाजी एकदा नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि अशा पद्धतीने जशी मी बनवली याच पद्धतीने तुम्ही भाजी बनवा, तर खूप चविष्ट आणि खूप छान लागते. तर थोडीशी कडकसर तुम्हाला पाहिजे असेल तर अशी थोडीशी पांगवून घ्यायची तव्यावरती, तर खूप अशी कडक मस्त लागते भाजी खायला. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा. अशा पद्धतीने भाजी नक्की करून बघा. तर इथं आपली भाजी तयार झालेली आहे. तर आता आपण इथे लगेच जेवणाचं ताट तयार करून घेणार आहोत. तर बघा इथे भाजी किती छान अशी मस्त झालेली आहे, एकच नंबर अशी आपली भाजी तयार आहे. तर भाजीचं नाव नक्की मला कमेंटमध्ये कळवा. रेसिपी जर आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान.